नमस्कार मैत्रिणींनो, आजचा आपला विषय आहे Aura म्हणजे काय, तो पॉझिटिव्ह कसा ठेवायचा. आपण नेहमी ऐकत असतो की त्या माणसाचा Aura खूप भारी आहे, त्या व्यक्तीमध्ये एक वेगळीच ऊर्जा जाणवते, ती मुलगी खूप पॉझिटिव्ह आहे. पण नक्की Aura म्हणजे काय, हे खरंच असतं का, आणि असल्यास आपला Aura कसा मजबूत करायचा, आज आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Aura म्हणजे काय? Aura म्हणजे व्यक्तीभोवती असलेले अदृश्य ऊर्जा, त्याचे व्हाईब्स आणि त्याचं वातावरण होय. हे आपल्या शरीरातून निर्माण होणाऱ्या विचारामुळे, भावना, मनस्थिती आणि स्वभावामुळे तयार होतं. जसं एखाद्या व्यक्तीनं आपल्याबद्दल काही ऐकलं तेव्हा त्याला काय फील होतं, याला Aura असं म्हणतात. आपण अशा खूप साऱ्या लोकांना बघत असतो ज्यांचं नाव जरी ऐकलं तरी आपणाला आनंद होतो आणि जर ते कुठे दिसले तर आपण खूप खुश होतो. याच्याच विरोधात एखाद्या व्यक्तीचं नाव जरी ऐकलं तरी आपण घाबरल्यासारखं होतो, हा कुठून आला अशी फिलिंग येत असते. त्यावेळी हीच ती ऊर्जा म्हणजे त्यांचा Aura आहे. Aura हा दिसत नाही पण जाणवत नक्की असतो. जेव्हा एखाद्याला भेटून आनंद वाटत असेल तर त्या व्यक्तीचा Aura पॉझिटिव्ह आहे. जर एखाद्या व्यक्तीला भेटून उदास वाटत असेल तर त्या व्यक्तीचा Aura निगेटिव्ह आहे. Aura कसा तयार होतो? तर आपला Aura हा आपल्या विचाराने बनत असतो. तुमचे विचार जर पॉझिटिव्ह असतील तर तुमचा Aura पण पॉझिटिव्ह असणार आहे आणि जर तुमचे विचार निगेटिव्ह असतील तर तुम्ही प्रत्येक गोष्टीकडे निगेटिव्ह नजरेने बघत असाल, त्या व्यक्तीचा नकारात्मक विचार करत असाल तर तुमचा Aura ही निगेटिव्ह असणार आहे. आपल्या भावनांचा पण आपल्या Auraवर परिणाम दिसत असतो. प्रेम, दुःख, राग, आनंद यांचा प्रभाव हा खूप मोठा असतो. जसं हा माझ्यावर प्रेम करत नाही, तो मला किंमत देत नाही, अशा लोकांकडून अपेक्षा ठेवून दुःखी व्हायचं. आपण दुःखी असलो की आपला Aura हा निगेटिव्हच असणार आहे. मन शांत आणि स्थिर असावं, स्वतःवर विश्वास असावा. तुम्ही लोकांशी कसे वागता, कसे बोलता, तुमच्यात किती प्रामाणिकपणा, दयाभाव आहे यावर तुमचा Aura अवलंबून असतो. ज्या व्यक्तीचे मन स्वच्छ, विचार सकारात्मक आणि स्वभाव साधा असतो त्यांचा Aura हा मजबूत असतो. आपला Aura पॉझिटिव्ह करण्यासाठी काही उपाय बघूया. Nature walk. जेव्हा जास्त आपण नेचरच्या सानिध्यात राहू, झाडे, हिरवा निसर्गाच्या सानिध्यात राहू, तेवढा जास्त आपला Aura हा क्लीन असणार आहे. तुम्ही लक्षात घ्या की जेव्हा पण आपण बागेत जातो, तेथील हिरवळ पाहतो तेव्हा आपणाला किती फ्रेश वाटतं. म्हणून दिवसातून एकदा अर्धा तास तरी बाहेर नेचरमध्ये फिरायला जायचं आहे, वॉकसाठी जायचं आहे, व्यायाम करायचा, योगा करायचं, याचा खूप फायदा तुम्हाला होणार आहे. तुम्ही जेवढं जास्त वेळ निसर्गाच्या सानिध्यात घालवाल तेवढे तुम्हाला फ्रेश वाटेल. जेव्हा पण तुम्हाला टाईम मिळेल तेव्हा तुम्ही अशा मोकळ्या वातावरणात जाण्याचा प्रयत्न करा. मेडिटेशन.
मेडिटेशनमुळे आपण सकारात्मक बनू शकतो. एखाद्या शांत जागी बसून डोळे बंद करा आणि खोल श्वास घेणं सुरू करा. तुमचं सगळं लक्ष तुमच्या श्वासावर असायला हवं. जेव्हा तुम्ही श्वास आत घेता तेव्हा असं वाटलं पाहिजे की जगातली सगळी पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यात वाढत आहे. प्रत्येक श्वासासोबत आतून अजून पॉझिटिव्ह होत असल्याचा अनुभव करा. आणि हे जेव्हा पण तुम्ही मेडिटेशनला बसाल तेव्हा तेव्हा याचा अनुभव घेत राहायचा. तुम्ही मेडिटेशनची सुरुवात 5 ते 10 मिनिटांपासून सुरू करू शकता. हळूहळू मेडिटेशनचा वेळ वाढवू शकता, ज्यामुळे तुम्हाला पॉझिटिव्ह व्हायला खूप मदत होईल. इन्व्हायरमेंट. आपली खोली कशी आहे? सगळ्या खोलीत पसारा आहे? कपडे इकडे तिकडे पडलेत का? कपाट अस्ताव्यस्त आहे का? सगळ्या वस्तू जागच्या जागी आहेत? कपाट व्यवस्थित असेल तर खूप छान आहे. जेवढ्या लोकांचा Aura निगेटिव्ह आहे तेवढ्या लोकांच्या आसपास घाण असते. त्यांच्या आसपास धूळ साचलेल्या वस्तू जास्त असतात. त्यांची खोली अस्ताव्यस्त असते. इकडे तिकडे वस्तू पडलेल्या असतात. म्हणून आपल्या आसपासचं वातावरण कसं आहे, आपलं घर नीटनेटकं असेल का, आपण जिथं बसतो तिथं अभ्यास करतो ती जागा स्वच्छ असेल, घेतलेली पुस्तकं कशी ठेवतो हे खूप महत्त्वाचं आहे. यावरच अवलंबून असतं आपल्या शरीराची ऊर्जा कशी असेल. तुमचं घर लहान असो किंवा मोठं असो, आपण एकटे राहतो का अजून कोणासोबत राहतो, तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल की आपली प्रत्येक वस्तू जिथल्या तिथं हवी तिथं असावी. यामुळे तुम्ही पॉझिटिव्हिटीचा अनुभव करू शकता. आपल्या आसपास जी ऊर्जा असते तीच ऊर्जा आपल्यात पण असते. प्रत्येक गोष्टीत ऊर्जा असते. आपणाला वाटतं असं टेबल, खुर्ची, बेड किंवा पुस्तक यात कुठे एनर्जी असते का? यात कशी एनर्जी असेल? पण एनर्जी प्रत्येक ठिकाणी असते. जर तुमचं घर व्यवस्थित आहे, तुमचा प्रत्येक वस्तू जागच्या जागी असेल, स्वच्छ असेल तर तुम्हाला आपोआप पॉझिटिव्ह असल्याची जाणवेल. तुम्हाला या सगळ्यातील पॉझिटिव्हिटी एनर्जी तुम्हाला जाणवू लागेल. म्हणून काळजी घ्यायची की आपल्या आसपास स्वच्छता असायला हवी. आपण वस्तू वापरत असतो, इकडच्या वस्तू तिकडे जात असतात, पण त्या स्वच्छ करून त्याच्या जागी ठेवणं गरजेचं असतं. पाणी. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की पाणी ही किती ताकदवान आहे, किती शुद्ध आहे आणि या पाण्यामुळे सगळ्या गोष्टी शुद्ध होत असतात. पाणी आपल्यासोबत सगळ्या गोष्टीत शुद्ध आणि सकारात्मक बनवत असतं. म्हणून वेगवेगळ्या धर्मात पाण्याला वेगवेगळे स्थान आहे. म्हणून जेव्हा पण आपण आंघोळीला जातो तेव्हा त्या आंघोळीच्या पाण्यासोबत माझ्यातील निगेटिव्हिटी निघून जात आहे असा अनुभव करा. हे तुम्हाला सातत्याने करायचं आहे की मी जेव्हा जेव्हा आंघोळ करते तेव्हा तेव्हा त्यावरून खाली येणाऱ्या वरून खाली येणाऱ्या पाण्यासोबत माझ्यातील निगेटिव्हिटी वाहून जात आहे. हे तुम्ही रोज करायचं आहे. प्रत्येक व्यक्ती दररोज आंघोळ करत असतो. त्यांनी रोज आंघोळ करताना याचा अनुभव घ्यायला हवा. व्हिज्युअलायझेशन. व्हिज्युअलायझेशनचा फायदा असा आहे की ते तुम्ही कुठेही करू शकता. व्हिज्युअलायझेशन तुम्ही झोपण्या अगोदर आणि झोपेतून उठल्यावर पण करू शकता. दिवसभर कोणत्याही वेळी करू शकता. व्हिज्युअलायझेशन करताना डोळे बंद असतील तरी चालतील, डोळे उघडे असतील तरी चालते. तुम्हाला फक्त अनुभव करायचा असतो की तुमच्या आसपास पांढरी किंवा सोनेरी रंगाचा प्रकाश आहे, जो तुमच्यात पॉझिटिव्हिटी वाढवत आहे आणि तुमच्यातील निगेटिव्हिटी हळूहळू तुमच्या शरीरातून बाहेर काढत आहे. जेव्हा तुम्ही याचा अनुभव घेता तेव्हा तुम्ही स्वतःला खूप स्ट्रॉंग, खूप शक्तिशाली असल्याचे जाणवते. तुम्हाला वाटेल माझ्यात खूप पॉझिटिव्हिटी भरलेली आहे आणि यातून हळूहळू तुमचा Aura क्लीन व्हायला सुरुवात होईल. जर तुम्ही या गोष्टी फॉलो केल्या तर तुम्हाला जाणवेल की तुमचा Aura हा पॉझिटिव्ह झाला आहे. तुमची व्हायब्रेशन पॉझिटिव्ह झालेली असेल, तुमची पर्सनॅलिटी अट्रॅक्टिव्ह झालेली आहे, तुमचा कॉन्फिडंट वाढलेला असेल आणि तुमचं जीवन हळूहळू प्रगतीकडे जात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.